आजचा कार्यक्रम हा भावसार समाजातील दहावी बारावी ग्रॅज्युएशन जे गुणवंत विद्यार्थी आहेत त्यांचा आम्ही गुणगौरव करण्यासाठी हा भावसार क्रांती सेनेचा आणि ए आय बी का ए I B K युवा परिषद दोघांच्या संयुक्त विद्यमानातून हा कार्यक्रम ठेवला होता.
कार्यक्रमाच्या अध्यक्षस्थानी आणि कोण कोण पाहुणे होते?
भुमरे साहेब होते, संदीपानजी भुमरे खासदार, भावी आताचे खासदार झाले, ते कार्यक्रमाचे अध्यक्ष होते.
किंवा कार्यक्रम होता?
अच्छा, हा शहरामधला ह्या वर्षाचा म्हणजे आता झाले असेल तरी तीन चार वर्ष झाले, चार चार वर्ष झाले असेल, चार पाच वर्ष झाले. पाच वर्षानंतर समाजाच्या मार्फत हा कार्यक्रम आम्ही घेतला आमच्या संस्थेत.
या
हां, दरवेळेस कार्यक्रम, दरवर्षाला कार्यक्रम राहील, दरवर्षाला कार्यक्रम.
आपलं नाव सांगा सर.
अभय चव्हाण.
आमच्या या कार्यक्रमासाठी सुमित करोडे, स्वर्गीय सुधाकररावजी करोडे विचारमंच अध्यक्ष आले होते. ते दरवर्षी विद गोरगरीब विद्यार्थ्यांना शिष्यवृत्ती देतात. आज देखील त्यांनी पाच विद्यार्थ्यांची शिष्यवृत्ती जाहीर केली. अशा
आणि जे आले होते आज त्यांनी सांगितलं आम्हाला की बाबा गोरगरीब विद्यार्थी असेल, ज्या शिक्षणापासून वंचित आहे, तो भुमरे साहेब त्यांची जबाबदारी घेणार आहे.
मा भुमरे साहेबांच्या माध्यमातून झाली आहे. भुमरे साहेब हे पैठणचेच आहे. मी.
तर मी साक्षी भावसार. अ, आज जो कार्यक्रम गुणवंत गौ गुणगौरव सोहळा कार्यक्रम पार पडला तो होता अ, भावसार समाज क्रांती सेना आणि A I B K M युवा परिषद यांच्या संयुक्त विद्यमाने.